भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्।
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र यमाई देवी मंदिर मार्डी येथील वार्षिक यात्रा महोत्सव कालाष्टमी चैत्र वद्याष्टमी दिनांक सोमवारपासून दिनांक एकवीस पासून सुरुवात होत आहे. सकाळी साडेनऊ वाजता महापूजा, नित्योपचार पूजा, नैवेद्य, महाआरती होईल. तिथून दिवसभर दर्शनासाठी खुलं राहील. त्याच्यानंतर सायंकाळी साडेनऊ ते दहा दहा वाजता आपला छबिना सर्व मानकरी, काटे, पालखी, यात्रेकरू, भाविक भक्त, आराधी, मानकरी, गावकरी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान छबिना निघेल. नगर प्रदक्षिणा होईल आणि छबिनाची सांगता होईल. यात्रेसाठी लाइटिंग व्यवस्था, पाणी व्यवस्था, राहण्यासाठी भक्त निवासाची सुविधा, शौचालय, स्नानगृह ह्याची सुविधा पूर्णत्व तयारी पूर्ण यात्रेची झालेली आहे. ग्रामपंचायतचं पण सहकार्य आहे, गावातील प्रतिष्ठित व्यक्तींचं सहकार्य आहे आणि भक्तगणांचं सहकार्य आहे. सर्वांच्या माध्यमातून यात्रेची तयारी पूर्णपणे झालेली आहे. तरी भाविक भक्तांनी यात्रेला आपला खेटा पाठवावा, यावं, आपला नवस पूर्ण करावा, छबिना घ्यावा, देवदर्शन करावं, नैवेद्य नारळ सहकुटुंबी येऊन दर्शन घेऊन देवीचा आशीर्वाद घ्यावा. मी रंगनाथ गुरु, यमाई देवस्थानचा मुख्य ट्रस्टी आणि पुजारी आपणास आवाहन करतो.